Hello guys, welcome back to my channel. तुम्ही नेहमीच माझे ब्लॉग बघता आणि छान अशा कमेंट देता, पाहून छान वाटलं, म्हणूनच आजचा ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर केला, कारण की आज मी माझ्या पद्धतीने बनवलेली अंडा करी आणि सोबत अंडा राईस रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही नक्कीच हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि हा तुमच्यापैकी कोणी नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या अशा छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. आणि नक्कीच आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर संध्याकाळी चहा वगैरे घेतल्यानंतर फ्रेश झाले मस्तपैकी आणि म्हटलं चला आज सोबत अंडा करी आणि अंडा राईस सुद्धा बनवूया. नेहमी मी म्हणजे पांढरा भातच बनवते, पण म्हटलं चला आज वेगळ्या पद्धतीने जरा वेगळं काहीतरी म्हणून अंडा राईस बनवूया, कारण की प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि मसाले सुद्धा वेगळे असतात. त्यामुळे म्हटलं चला आपल्या पद्धतीने बनवलेली तुम्हाला आवडते का माझी पद्धत भाजीची, तर म्हटलं चला शेअर करूया सोबत तुमच्या. बऱ्याच घरी बघा संध्याकाळच्या वेळी लाईटली जेवण असतं किंवा काही घरी हेवी जेवण असतं. तर आमच्या घरी शक्यतो संध्याकाळच्या वेळी भाकरी किंवा चपाती लागतेच, नुसतं राईसवरती चालत नाही. तर ह्यावेळेस मी म्हणजे नेहमी मी अंडी कुकरलाच लावते आणि त्याच्यासोबत पांढरा राईस असतो आमच्या घरी. तर म्हटलं चला आज अंड्याची पातळ भाजी करते, पण सोबत आपण अंडा राईस बनवूयात, कारण की दरवेळेस तेच तेच नको म्हटलं, जरासं वेगळं व्हेरिएशन्स हवं आपल्या खाण्यामध्ये म्हणून. तर मग अंडे आणले होते अगोदरच, तर मग पहिल्यांदा अंड्याचा कुकर लावून घेतला, तोपर्यंत वाटण वगैरे काढलं. आणि कसं असतं आपलं काम जेव्हा चालू असतं किचनमध्ये त्याच्यासोबत बाकीचे सुद्धा कामं चालू असतात नकळत, ते आपल्याला कळत नाही, आपल्या हातून होऊन पण जातात. तर अंड्याची भाजी करायची होती, तर अंडी उकडून निघाली होती तोपर्यंत साईडला घेतली कुकर आणि तोपर्यंत वाटण तळायला घेतलं. आणि वाटण माझं नेहमीचंच असतं, म्हणजे दोन कांदे घेतले होते आणि थोडंसं खोबरं घेतलं होतं उभे काप चिरून, कारण की मिक्सरचं भांडं खराब होत नाही, त्यामुळे मी नेहमीच उभे काप करून घेते. आणि आलं लसूण घेतले होते आणि कोथिंबीर घेतली होती. तर कोथिंबीर भाजीवरती वरून टाकण्यासुद्धा टाकण्यासाठी सुद्धा मी नेहमी घेते, कारण की छान वाटतं नंतर. आणि मग व्यवस्थित सगळं म्हणजे लोखंडाच्या तव्यामध्ये आम्ही नेहमी अंड्याची भाजी करतो, कारण की आमच्या घरी ना लोखंडाच्या तव्यामध्ये केलेली अंड्याची भाजी सगळ्यांना जास्त करून आवडते. पण समजा कधी गेस्ट वगैरे आले तर आम्ही शक्यतो मग मोठ्या कढईमध्ये बनवतो, पण घरी जर असेल सगळे आम्ही तिघं चौघं चौघ तर मग आम्ही लोखंडी तव्यामध्येच अंड्याची भाजी करतो, कारण की त्याच्यामध्ये भाजी केली ना त्याची चवच म्हणजे खूप छान लागते. आणि घरच्यांना सगळ्यांना लोखंडी तव्यामध्ये केलेली अंड्याची भाजी जास्त करून आवडते. म्हणजे त्याच्यासोबत आम्ही सांडग्याची भाजी असो किंवा वांग्याचं भरीत वगैरे असो ते सुद्धा आम्ही लोखंडी तव्यामध्येच करतो. आणि अंडे तर छान उकळले होते, मग लगेचच अंड्याचे साल काढून घेतले आणि तोपर्यंत एक इकडे वाटण सुद्धा छानपैकी मी तळत होते गॅसवरती.
गॅस बंद करून लगेच वाटण एका ताटामध्ये काढून घेतलं. म्हणलं वाटण थंड होतंय तोपर्यंत आपण म्हणलं इथे अंडी सोलूयात. आणि अंडीसुद्धा थंड झाली होती थोडीशी बऱ्यापैकी सोलण्यासारखी. तर मग अंडी त्याचं साल काढून घेतलं, अंडी सोलून घेतली आणि मग त्याला पुन्हा स्वच्छ धुतलं मी पाण्याने. आणि मला तसेच आवडतात की अंडी सोलल्यानंतर मी दरवेळेस धुवूनच घेते अंडी परत पुन्हा वापरण्यासाठी, भाजी करण्यासाठी म्हणजे. आणि मग त्याला थोडेसे उभे काप करून घेतले आणि मग वाटण पण तोपर्यंत थंड झालं, मग लगेचच मिक्सरला वाटून घेतलं. आणि पहिल्यांदा ना मी खोबऱ्याचे जे काप असतात ना भाजलेले ते पहिल्यांदा मिक्सरला बारीक करून घेते. कारण की काय होतं, आपण कांदा आणि कोथिंबीर वगैरे सगळं एकत्र मिक्स करून जर मिक्सरला बारीक केलं तर ते व्यवस्थित वाटण बघा आपलं तयार होत नाही. आणि मेन म्हणजे आपल्या भाजीची चव जी असते ते वाटणं वाटण तळण्यावर आणि ते आपण मिक्सरला कसं बारीक करतोय आणि पुन्हा तव्यामध्ये तेल टाकून फोडणीच्या वेळेस कसं तळतोय ना यावर सुद्धा डिपेंड असते बघा बऱ्यापैकी. तर मग पटकन छान असं पहिल्यांदा खोबरं बारीक करून घेतलं आणि त्याच्यामध्येच पुन्हा कांदा टाकला आणि कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट जी आहे ती सगळी एकत्र मिक्स केली आणि पाणी टाकत टाकत छान असं मिक्सरला बारीक करून घेतलं बघा. जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त मोठं पण नाही ठेवायचं, मीडियममध्ये पाहिजे असं सरभरीत बघा, तरच भाजी बघा अंड्याची छान लागते. आणि काही जण बघा तांदूळ वगैरे टाकतात, म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, आपण काही कोणाला नावं वगैरे नाही ठेवत, पण छान लागतं त्या पद्धतीने सुद्धा. पण जास्त पाहुणे वगैरे असतील तर अंड्याच्या भाजीला मी नेहमी डाळ डाळ टाकते, जी आपली हरभऱ्याची डाळ बघा भेटते दुकानामध्ये वगैरे, अशी जी चिवड्यामध्ये आपण घालतो ना ती डाळ मी नेहमी टाकते, कारण की थोडासा भाजीला घट्टपणा येतो आणि भाजीसुद्धा छान लागते चवीला. काही जण फुटाणे सुद्धा टाकतात, ते सुद्धा छान असतं बघा. म्हणजे प्रत्येकाची पद्धत मानलं तर खूपच वेगळी असते. आणि मग म्हणजे मी घरी बनवायची असेल तर नाही टाकत शक्यतो डाळ, त्याच्यामध्ये गरज नाही पडत एवढी. आणि संध्याकाळच्या जेवणाला आपल्याला काही संध्याकाळपुरती भाजी असली तरी बस होतं. तर मग मिक्सरला छान असं वाटण झालं की मग म्हटलं चला तोपर्यंत बाकीची तयारी करूया. आणि मग तोपर्यंत दूधसुद्धा आणलं होतं पप्पांनी शेतातून, तर मग दूध गाळून घेतलं आणि दूधसुद्धा तापायला ठेवलं होतं. दूध तापून झालं, त्याला साईडला ठेवलं आणि मग वाटण बारीक करून झालं. आणि मग लगेचच म्हटलं आता फोडणीला देऊ. आणि अंडी सोलून ठेवली होती तर त्याला उभे थोडेसे बारीक बारीक काप करते मी नेहमी. आणि म्हणजे इकडची पद्धत आहे, माझ्या माहेरी तर जास्त नॉनव्हेज नाही खात, पण इकडे आल्यापासूनच मी नॉनव्हेज थोडंफार करायला शिकले. तिकडे तर कितीतरी दिवसांनी नॉनव्हेज खायला मिळायचं, म्हणजे खातच नाही, आवडत नव्हतं, मला सुद्धा आवडत नव्हतं, पण मी इकडे आल्यावरती खायला शिकले. आणि आईंच्या हातच्या भाज्यासुद्धा खूप छान असतात आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडूनच मी सगळ्या नॉनव्हेजच्या भाज्या शिकले इकडच्या पद्धतीने, कारण की प्रत्येकाची पद्धतसुद्धा वेगळी असते बघा ना. आणि मग लगेचच पुन्हा तवा म्हणजे गॅस चालू केला आणि तव्यामध्ये दोन तीन पळ्या तेलाच्या टाकल्या आणि मग त्याच्यामध्ये लगेच म्हणजे भाजीच्या प्रमाणानुसार एक ते दीड चमचा, आमच्या घरी ना लाल तिखट म्हणजे भाजी तिखट आवडते जास्त करून अंड्याची, तर मग दीड चमचा मी साधारणपणे तेलामध्ये टाकलं आणि तेलामध्ये आपण मसाला टाकला ना तो लगेच करपतो, त्यासाठी गॅस कमी ठेवायचा तेल तापलं की, आणि मग त्याच्यामध्ये मसाला घालायचा. मग छानपैकी मसाला तेलात तळून घेतला आणि लगेच त्याच्यामध्ये जे मिक्सरला बारीक केलेलं वाटण होतं ते सुद्धा छान व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती तळून घेतलं. आणि पुन्हा आपण जे वाटण चिकटायला लागतं तेव्हा आपण कधीच तेल नाही टाकायचं, थोडंसं मिक्सरमध्येच पाणी टाकायचं, त्यातलं मिक्सरमधलं पाणी धुवून टाकायचं थोडं थोडं. आणि छान असं लालसर होईपर्यंत त्याला तेल सुटेपर्यंत वाटण तळून घेतलं ना, घाई अजिबात करायची नाही भाजी करताना, छान तळून घ्यायचं वाटण, म्हणजे भाजीसुद्धा चवीला छान लागते बघा. आणि मग वाटणला छान असं तेल सुटलं की मग त्याच्यामध्ये अंडी टाकून द्यायची आणि आपल्याला पाहिजे असं ॲड करत राहायचं थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये. आणि मग छान अशी मीठ टाकून उकळी आणायची आणि मस्तपैकी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा वरून घालायची. आणि उकळी आल्यानंतर बारीक गॅसवरती छान असं उकळून द्यायचं बघा. आणि मस्त अशी अंडा करी बघा लगेचच तयार होते. आणि संध्याकाळचं जेवण असतं त्यामुळे भाजीसुद्धा थोडीच लागते आमच्या घरी, कारण की त्याच्यासोबत राईस आणि भाकरी वगैरे असते, त्यामुळे एवढं काही म्हणजे लागत नाही, थोडंच लागतं. आणि मग लगेचच भाजी आपली तर तयार होते. आणि मग तोपर्यंत लगेच अंडा राईस बनवायचं होतं, त्याचीसुद्धा तयारी करायची होती. तर मग लगेच अंडा राईससुद्धा बनवायला घेतलं होतं मी. पण जर अंडा करी बनवायची असेल तर मी मटण मसाला वापरते, पण नेहमी शक्यतो वापरत नाही, कधी वाटलं तरच वापरते. आणि अंडा राईस बनवायचा होता तर मग म्हटलं तोपर्यंत बाकीची तयारी करूया, तोपर्यंत भाजीला सुद्धा उकळी येईल. तर मग मोठं पातेलं घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये दोन वाटी तांदूळ घेतलं होतं आणि सुट्टा होईल असंच तांदूळ घेतलं होतं नेहमी इंद्रायणी सोडून वगैरे. आणि आपण कसं जसं बिर्याणीला कसं तांदळाच्या जास्त चौपट पाणी घेतो शिजवण्यासाठी, तशाच पद्धतीने दोन वाट्यांसाठी मी जास्त पाणी घेतलं होतं, अर्धा ते पाऊण लिटर पाणी घेतलं होतं, म्हणजे अर्धा ते पाऊण पातेलं भरेल असं पाणी घेतलं होतं. आणि त्याच्यामध्ये गरम मसाले टाकायचे होते, म्हणजे दालचिनी, लवंग, मिरी वगैरे चार पाच चार पाच आणि दालचिनीचा अर्धा इंच तुकडा आणि सोबत दोन विलायची घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये जावित्री वगैरे असेल घरामध्ये तर त्यासुद्धा टाकते नेहमी. आणि नेहमी असतात माझ्याकडे गरम मसाले, नेहमीच असतात. आणि त्याच्यासाठी ना मी छोट्या छोट्या भरण्या केलेल्या आहेत की सेपरेट सगळं साहित्य आपल्याला पटकन मिळावं म्हणून. आणि या गोष्टी बघा आपल्याकडून म्हणजे नेहमी आपण ठेवतोच, अशा गोष्टी लागतात त्या नेहमी बिर्याणी वगैरे बनवायची असेल तर. आणि मग ते पाण्याला उकळी येते तोपर्यंत त्याच्यामध्ये ते गरम मसाला टाकले आणि सोबत मीठ टाकलं थोडंसं आणि थोडंसं लिंबूसुद्धा पिळून टाकलं त्याच्यामध्ये, कारण की ते पाणी उकळतं, ते पिवळसरपणा असतो तो बाजूला होतो आणि तांदूळसुद्धा छान असा पांढरा शुभ्र म्हणजे शिजल्यावरती दिसतो. आणि मग पाण्याला उकळी आली की लगेचच तांदूळ जो धुवून ठेवला होता अगोदर मी तो पाण्यामध्ये घातला. उकळत्या पाण्यामध्ये एकदम तांदूळ घालायचा असतो नेहमी धुतलेला, डिरेक्टली अगोदर नाही घालायचा, कारण की मग खिरीसारखा असा चिकटसर होतो आणि मग आपला राईस सुट्टा राहत नाही अजिबात. पाण्याला छानपैकी उकळी आली की मग लगेचच मी त्याच्यामध्ये तांदूळ सोडून दिला आणि मग छान असं नव्वद टक्के तांदूळ शिजल्यानंतर मग मी एका चाळणीमध्ये त्याला गाळून घेतलं व्यवस्थित. पहिल्यांदा झाऱ्याने काढलं आणि तशा पद्धतीचं झारा असतं बघा आपल्याकडे, त्याने व्यवस्थित गाळून घेतलं राईस एका चाळणीमध्ये सुटसुटीत असा. आणि मग भाजी करायला घेतली. तोपर्यंत भाजीचं सगळं जे साहित्य असतं.
राईस बनवण्यासाठीचं ते सुद्धा मी काढून ठेवलं होतं, कट करून ठेवलं होतं. म्हणजे कांदा, टोमॅटो असो किंवा ढोबळी मिरची, कोथिंबीर हे सगळं साहित्य मी अगोदरच चिरून ठेवलं होतं. भात शिजत होता आणि भाजी उकळत होती तोपर्यंत. आपण नेहमी बघा बिर्याणीचा राईस जेव्हा पातेल्यामध्ये शिजवतो तेव्हा थोडंसं तेलाची धारसुद्धा टाकतो, पण मी नेहमी टाकत नाही बघा, कारण की काय गरज पडत नाही. भात एकदम सुटसुटीत झाला झालं. मग लगेचच अंडा राईस बनवायला घेतला आणि तेलामध्ये उभा चिरलेला छान असा पातळ चिरलेला कांदा घातला, त्याला व्यवस्थित तळून घेतला आणि मग लगेचच आलं लसूण पेस्ट, भरपूर अशी आलं लसूण पेस्ट करून घेतली होती, ती सुद्धा तेलामध्ये तळून घेतली आणि टोमॅटो पुन्हा त्याच्यामध्ये चिरलेला टाकला आणि व्यवस्थित तेलामध्ये तळून घेतलं मीडियम टू हाय फ्लेमवरती. आणि ढोबळी होती घरात तर म्हटलं चला ढोबळी मिरचीसुद्धा टाकूया, छान लागते ढोबळी मिरची, पण जास्त प्रमाणामध्ये नाही आवडत बघा काही काहींना अंडा राईसमध्ये ढोबळी मिरची. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि छान असं तेलामध्ये तळून घेतलं. भाजी तर झालीच होती म्हणून भाजी साईडला ठेवली आणि त्याच शेगडीवरती मी अंडा राईस करायला घेतला होता. तर बघा ना, आपण म्हणतो की किचनमध्ये असताना आपल्या हातून किती नकळत गोष्टी घडतात. म्हणजे जसं मी भाजी म्हणजे भाजी करताना किंवा स्वयंपाक बनवताना दूध तापवून घेतलं तर सोबत अंडा राईस म्हणजे एका शेगडीवरती तांदूळ शिजतो किंवा भाजी उकळते दुसऱ्या शेगडीवर, तोपर्यंत हे सगळं कापून घेतलं व्यवस्थित सगळं जे अंडा राईससाठी लागणारं साहित्य ते सुद्धा. आणि जेव जेवताना आपण जे बीट गाजर वगैरे करतो, गाजर वगैरे खातो ते सुद्धा चिरून घेतलं. म्हणजे अशा नकळत गोष्टी आणि नकळत कामं आपल्या हातून घडून जातात, ते आपल्याला कळत सुद्धा नाही. पण असं स्वयंपाकसुद्धा पटकन होतो त्या निमित्ताने आणि आपल्याला स्पीड आल्यामुळे छान वाटतं, पटकन स्वयंपाक होतो. आणि मग लगेचच ढोबळी कोथिंबीर वगैरे व्यवस्थित कढईमध्ये तळून झालं की लगेचच मी त्याच्यामध्ये मसाला टाकले, म्हणजे अर्धा चमचा घरातला मसाला, सोबत लाल तिखट टाकला, अर्धा हळद, धने पावडर वगैरे, मीठ मसाला अशा गोष्टी टाकल्या. आणि अंडी चार फोडून मी एका वाटीमध्ये काढली होती, जेणेकरून ते सोबतच टाकता येतील म्हणून ती त्या फोडणीमध्ये टाकली बघा याच्यामध्ये. आणि छान अशी तळून घेतली, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं एवढ्या भाजीच्या आणि छान असं तळून घेतलं. छान अंड्याची भाजी आपण जशी भुर्जी बनवतो तशा पद्धतीने बघा थोडंसं पुन्हा तेल घातलं आणि मीडियम फ्लेमवरती याची भाजी भुर्जी वगैरे करून घेतली. आणि तोपर्यंत राईस शिजला होता, चाळणीमध्ये मी काढूनच ठेवला होता, तर त्याला सुद्धा छान असं परतून घेतलं तेलामध्ये आणि सगळ्या भाज्या वगैरे आणि राईससोबत चवीपुरतं पुन्हा मीठ घातलं आणि छान अशी वाफ येऊन दिली आणि मस्तपैकी अंडा राईस असा छान तयार झाला होता बघा, सुटसुटीत असा. खाल्ल्यानंतर तर खूपच छान होता, सगळ्यांना घरी आवडला, चवीसारखा म्हणजे एकदम चव भारीच होती आणि अंड्याची भाजी तर भारीच झाली होती. अशा पद्धतीने संध्याकाळचं छान असं पोटभर जेवण केलं आणि सोबत बाजरीच्या भाकरी आणि कांदा आणि लिंबू, मस्तपैकी जेवण झालं आमचं. आणि घरी सगळेजण पोटभर जेवले, कारण की अंडा करीवर नेहमी भात असतो, तर ह्यावेळेस अंडा राईस होता म्हणून सगळेजण पोटभर जेवले आणि सगळ्यांना अंडा करी माझ्या हातच्या आणि अंडा राईस आवडला, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा आजचा व्लॉग आणि रेसिपी शेअर करावी. तुम्हाला आवडेल का नाही म्हटलं माहीत नाही, पण शेअर करावी, आवर्जून करा तुम्ही नक्की. आणि चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूयात अशाच काही नवीन इंटरेस्टिंग गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.